मानव जीवनात आरोग्य हीच खरी संपत्ती मानली जाते. निरोगी देह, निरोगी मन आणि कार्यक्षम इंद्रिये यांच्यामुळेच व्यक्ती समाजकार्यात, वैयक्तिक जीवनात आणि राष्ट्रीय प्रगतीत योगदान देऊ शकते. परंतु कधीकधी अपघात, आजार किंवा अचानक आलेल्या संकटांमुळे मानवाची कार्यक्षमता बाधित होते. अशा गंभीर समस्यांपैकी एक म्हणजेच मज्जारज्जू दुखापत. ही दुखापत झाल्यास व्यक्तीच्या संपूर्ण जीवनाचा कायापालट होतो. याच जनजागृतीसाठी दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी मज्जारज्जू दुखापत दिन म्हणजेच स्पायनल कॉर्ड इंजुरी डे साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज पाच सप्टेंबर म्हणजेच मज्जारज्जू दुखापत दिनाच्या निमित्त आपण मज्जारज्जू ह्या आपल्या शरीरातील महत्त्वाच्या अवयवाविषयी व त्याची काळजी कशी घ्यावी याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मानवी शरीराचा कणा किंवा मणक्यांची रांग ही शरीराचा आधार आहे. या कण्यामध्येच मज्जारज्जू असते. ही मज्जारज्जू मेंदू आणि शरीर यांच्यातील संवादाचा मुख्य मार्ग आहे. मेंदूपासून येणारे संदेश शरीराच्या अवयवांपर्यंत पोहोचवणे आणि शरीराकडून येणारे संदेश मेंदूपर्यंत पोहोचवण्याचे कार्य ती करते. त्यामुळे मज्जारज्जू ही शरीराच्या हालचाली, संवेदना, समन्वय आणि जीवनक्रियांमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. मज्जारज्जू दुखापत विविध कारणांमुळे होऊ शकते. त्यातील प्रमुख कारणे म्हणजे रस्ते अपघात, उंचावरून पडणे, क्रीडा अपघात यामुळे मणक्यांना इजा होऊन मज्जारज्जू बाधित होऊ शकते. त्याचबरोबर क्षयरोग, ट्यूमर, संसर्ग, हाडांचे विकार यामुळेही मज्जारज्जूला धक्का पोहोचतो. गोळीबार, धारदार शस्त्र किंवा इतर हिंसाचारामुळे मज्जारज्जूची दुखापत होऊ शकते किंवा काही बालकांमध्ये जन्मतःच मज्जारज्जू संबंधित दोष असतात. मज्जारज्जू दुखापतीचे परिणाम खूप गंभीर आणि आयुष्यभर राहणारे असू शकतात. अर्धांगवायू म्हणजेच पॅरालिसिस ही सर्वात सामान्य आणि गंभीर गुंतागुंत आहे. दुखापतीच्या स्थानानुसार व्यक्तीला कमरेच्या खाली पॅराप्लेजिया किंवा मान व कमरेच्या खालील भागात क्वाड्रियाप्लेजिया अर्धांगवायू होऊ शकतो. संवेदना कमी होणं, स्पर्श, उष्णता किंवा थंडीची भावना न वाटणं हे या मज्जारज्जू दुखापतीचे परिणाम असू शकतात. दैनंदिन कामं जसं की चालणे, कपडे घालणे किंवा वस्तू उचलणं कठीण होऊ शकतं. मज्जारज्जू दुखापतीमुळे मूत्राशय आणि आतड्यांचे नियंत्रण गमावले जाऊ शकते. यामुळे मूत्र आणि शौचाचे नियंत्रण बिघडते आणि ज्यामुळे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. मज्जासंस्थेच्या नुकसानीमुळे क्रॉनिक न्यूरोपॅथिक वेदना होऊ शकतात. दुखापतीमुळे व्यक्तीला नैराश्य, चिंता आणि समाजात वावरण्यात अडचणी येऊ शकतात. मज्जारज्जू दुखापत दिन आपल्याला या गोष्टींची आठवण करून देतो की अपंग व्यक्ती समाजाचा अविभाज्य घटक आहेत. त्यांना दया दाखवण्याऐवजी प्रोत्साहन, आधार आणि समान संधी देणं ही आपली जबाबदारी आहे. जागतिक मज्जारज्जू दुखापत दिन या क्षेत्रातील संशोधनाला गती देण्यासाठी एक प्रेरणास्थान म्हणून काम करतो.
या दुखापतींवर नवीन औषधे आणि उपचार शोधण्यासाठी संशोधकांना प्रोत्साहन दिले जाते, ज्यामुळे दुखापतींवर पूर्णपणे उपचार शक्य होण्याची आशा आहे. जागतिक मज्जारज्जू दुखापत दिन आपल्याला आठवण करून देतो की मज्जारज्जू दुखापतग्रस्त व्यक्तींच्या गरजांकडे लक्ष देणे आपले सामाजिक कर्तव्य आहे. भविष्यात या क्षेत्रात अधिक संशोधन होणे आवश्यक आहे. स्टेम सेल थेरपी, रोबोटिक तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून नवीन उपचार पद्धती विकसित केल्या जात आहेत, ज्या भविष्यात या व्यक्तींचे जीवनमान सुधारण्यास मदत करतील. समाजाच्या प्रत्येक घटकाने या व्यक्तींना पाठिंबा देणं गरजेचं आहे. सरकारी धोरणांमध्ये त्यांच्यासाठी सोयीस्कर वातावरण निर्माण करणे, वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणे आणि त्यांना शिक्षण व नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.